मैत्रिणींनो, आपण झटपट करत आहोत आज मेथी रस्सा भाजी. अगदी 10 मिनिटात होणारी मेथी रस्सा भाजी. आपण 2 चमच्याला तेल टाकलेलं आहे. याला मोहरी टाकत नाही आपण, याला टाकतो आपण जिरा. साठी लागणारं साहित्य: भाजलेले शेंगदाणे, लसण, मिरची, जिरं, हिंग आणि आपण ही स्वच्छ धुवून मेथी घेतलेली आहे. आता जिरं तडतडायला ठेवलेलं आहे. हे आपण हे सगळं याचं वाटण करून घेणार आहे मिक्सरला. पीनट बटर टाईप अगदी बारीक वाटण करून घ्यायचं याचं. जिरं गोल्डन झालेलं आहे. आता आपण यात लसण बारीक कट करून घेतला आहे आणि परत चोचून घेतला आहे. कुठल्याही फोडणीला असं लसण चोचून घ्यायचा थोडासा, त्याचे पूर्ण बेनिफिट आपल्याला मिळतात. मग लसण छान सोनेरी रंगावर आलेला आहे. आपण 2 चमच्याला हिंग टाकतो. की लगेच मेथी टाकायची. मेथी स्वच्छ तुरटीने धुवून घेतली, नंतर परत 2 पाण्याने व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. मेथीला आपण चाकू किंवा कटरने कट करून घ्यायचं नाही. व्यवस्थित मेथी तेलावर अशी छान कलसून घ्यायची आहे. खूप अशी नाही, पण अगदी 2 मिनटं तरी तिला, कारण तिचा हिरवापणा आहे ना तो तसाच ठेवायचा आहे. ती खूप परतवली की मग कडवटपणाकडे वळते. आपल्याला हवी तेवढी मेथी आपण याच्यामध्ये टाकायची आहे. ज्यावेळेस आपल्याला अगदी वरण असं नको असतं त्यावेळेस आपण ही भाजी पोळी भाकरी कशाबरोबर पण खाऊ शकतो. याच्यामध्ये मी कोवळ्या शेंड्याच्या काड्यासुद्धा घेतलेल्या आहे मेथी निवडताना. आता आपण याच्यात टाकत आहोत 1 चमचा मेथी, ही हळद. मेथीमध्ये हळद टाकलेली आपण. हळद एकदा परत तेलावर थोडीशी हलवून घ्यायची ती, जेणेकरून सगळे मिक्स होईल अशी.
आता जे आपण जे वाटण करून घेतलं होतं लसण, मिरची, जिरे आणि शेंगादाणे, शेंगादाणे खमंग भाजून घ्यायचे आणि मिक्सरला तेल सुटेपर्यंत ग्राइंड करून घ्यायचं आहे. आणि होत नसेल तर थोडंसं पाण्याचा वापर करायचा. त्याच्याबरोबर हे थोडंसं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता चवीपुरतं आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. दाखवतो. बस थोडंसं परतवलेलं आहे हे. आपल्याला मेथीचा जो हिरवेपणा तो पण ठेवायचा आणि चव पण तशीच ठेवायची आहे. ती लगेच याच्यामध्ये आपण गरम पाण्याने मी ज्याच्यामध्ये पॉटला शेंगादाणे लावून घेतले होते ते प्रथम मी धुवून टाकले. आता आपल्याला हवं तेवढं आपण गरम पाणी मी याच्यात टाकत आहे. याला खूप शिजवायची गरज नाही आहे. थोडासा मेथीचा अर्क 1-2 मिनटामध्ये, कारण मेथी खूप कोवळी आहे, थोडासा उतरला की आपली भाजी तयार. थांबा. अशा प्रकारे तुम्ही अगदी कमी परतवता झटपट भाजी तयार पण झालेली आहे आणि याचा सुगंध एकदम असा, भाजी तर चवदार चविष्ट होतेच होते, पण तुम्ही अगदी कुस्करून पण खाऊ शकता. तर कशी वाटली झटपट मेथीची भाजी? तर मैत्रिणींनो करा आणि सांगा. हे बऱ्याच मैत्रिणी करत पण असतील, पण ज्यांना पुष्कळ ठिकाणी असं होतं की रस्सा मेथी नेमकी कशी करतात, तर हे अशा प्रकारे करतात. पुष्कळ प्रकारे मेथी होते, भरडा मेथी, पातळ मेथीची भाजी पीठ टाकून वगैरे, मेथीचं पिठलं. तर ही अशी आमच्याकडे दाणा लावून सूप भाजी करतात मेथीची. ही अगदी बाळंतिणीला पण चालते. Please share, subscribe and like. Thank you.